सुस्वागतम, सुस्वागतम. रंगदेवता, विघ्नहर्ता, देवी माऊली, देव कुळकार, नागोबा, नाईकवस, तारादेवी, भगवती, भवानी आणि तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून तारादेवी महिला फुगडी ग्रुप सहर्ष आणि सविनय सादर करीत आहोत भारतीय लोकसंस्कृतीच्या परंपरेतील अस्सल फुगडीचा खेळ. कुठलेही शुभकार्य सुरू करताना प्रथम गणेशाला वंदन केले जाते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा.
फुगडी म्हटली की डोळ्यासमोर उभा राहतो तो प्रेम.
घर बांधिले चिरबंदी, त्याच्या दारी लाविली तुळस, त्याच्या दारी लाविली तुळस. देवाचा देव थोर सत्याला रायण, काय सत्यानारायण. त्याच्या गे पूजेसाठी फुले आणली 12.25, काय फुले आणली 12.25. देवाचा देव थोर सत्यानारायण, काय सत्यानारायण. पंखवाल्या पाखरा पाखरा, निरोप दे माझ्या तारादेवीला, निरोप दे माझ्या तारादेवीला. दारी तुळस हिरवीगार हिरवीगार, एक पान तोडलं चमकदार, एक पान तोडलं चमकदार. बाई माझा हवालदार हवालदार, साडये घेतले पिवळेगार, साडये घेतले पिवळेगार. वाजव वाजव माझ्या भाई रे, भाई रे, तुझ्या टाळा मृदुंगाची घाई रे, टाळा मृदुंगाची घाई रे. पंढरपुरात पंढरपुरात तुळशीचे पावित्र्य, तुळशीचे पावित्र्य, राई रखुमाई तिचा मोह सावरेना. पंढरपुरात पंढरपुरात हळदी कुंकुमाचा सडा, हळदी कुंकुमाचा सडा, राई रखुमाई तिचा मोह सावरेना. पंढरपुरात पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागलं पंढरपुरात. शंभू माझा आलाय राखणीला, शंभू माझा आलाय राखणीला, सोन्याचं घुंगरू गोपणीला, सोन्याचं घुंगरू गोपणीला. हर हर देवा भोळा, हर हर देवा भोळा, भक्तांचा आलाय राखाय मळा, भक्तांचा आलाय राखाय मळा. भोळ्या शंभूला लागलाय लळा, भोळ्या शंभूला लागलाय लळा, राहिला भक्तांच्या चाकरीला, सोन्याचं घुंगरू गोपणीला, सोन्याचं घुंगरू गोपणीला. तू चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तू चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा. गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, गार गार दुर्वांची जुरी, जुरी कोणाच्या माथ्याची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची, माझ्या हाताने ठेवली होती माझ्या लाडक्या गणाची. तू चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तू चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा. चांदण चांदण झाली रा, चांदण चांदण झाली रा, अंबे मातेची पाहत होते वाट, अंबे मातेची पाहत होते वाट. पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग, पुण्याचा सोनार बोलवा ग, आईला नथनी घडवा ग. हळदी कुंकवाचे घेऊन आले ताट, हळदी कुंकवाचे घेऊन आले ताट, अंबे मातेची, अंबे मातेची पाहत होते वाट.
जाऊ खाली ठेवले पाणी.
गौराईला जागवा, शिम्मा फुगडीचा खेळ हो रंगला. चला घालू फुगडी दम पोरी दम पोरी दम, चला घालू रिंगण, झिम पोरी झिम पोरी झिम, जागवा जागवा. एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप कोण्या ग गावाचं?
हे सूप केळूस गावाचं, हे सूप केळूस गावाचं.
एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार. घुमू दे गागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. घुमू दे गागर घुमू दे, खेळात जीव यो रमू दे. गडणी घागर सजते या, मोरणी माग झुकते या. गडणी घागर. नाचत गवर दिसू दे, नाचत गवर दिसू दे, नाचत गवर दिसू दे, नाचत गवर दिसू दे. गडणी घागर सजते या, मोरणी माग झुकते या.
या, मोरणी माग झुकते या.
एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार. लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई, सारंगी पेट्या. एक सू सू, दोन सू सू, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या, चंदनी लाट्या. एक दोन तीन तीन चार. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, मग कुठे ग पोरी, मक्याला पीक भारी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी, मका कुठे ग पोरी, मक्याला पीक भारी. एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार. एकीच पालबाई की की, सुंदर माझा सागर. एकीच पालबाई की की, सुंदर माझा सागर. एक दोन तीन तीन चार, एक दोन तीन तीन चार. फुगड्या ग पोरी, फुगड्या ग पोरी, फुगड्या ग पोरी फुगड्या, फुगड्या ग पोरी, फुगड्या ग पोरी, फुगड्या ग पोरी फुगड्या.